पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी बारामती येथे संपन्न झालेल्या राज्यस्तरीय सृजन भजन महास्पर्धेत विदर्भातील उत्कृष्ट गायक गोपाल सालोडकर व उत्कृष्ट तबलावादक शीतल मांडवगडे यांचे अमरावती संघाने प्रथम क्रमांक रोख पंच्याहत्तर हजार रुपयाचे बक्षीस व सन्मानचिन्ह पटकावून अमरावती जिल्ह्याची शान महाराष्ट्रात उंचावली. या स्पर्धेत अंतिम फेरीत बावीस संघाचा सहभाग होता. त्या प्रित्यर्थ कलारसिक संस्था अमरावतीद्वारा श्री गजानन महाराज मंदिर गोपालनगर येथे गुरुवारी एकोणवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता विजयी चमूतील कलावंतांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजय शेटे, उपनगर प्रमुख शिवसेना व प्रमुख अतिथी म्हणून मनीष कछवे उपस्थित होते. विजयी संघास स्वागत समारंभानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तसेच कलारसिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भोलेश्वर मुदगल, उपाध्यक्ष संजय अग्रवाल, प्राध्यापक अजय महल्ले, कोषाध्यक्ष लीलाधर आमले, संस्था कार्यकारिणी सदस्य नारायण दरेकर, दिलीप शिंदे, अमोल सूर्यवंशी, रूपराव पाठक, साहेबराव खंडारे, मनोज कराडे, शुभम अग्रवाल यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी संघप्रमुख गोपाल सालोडकर, शीतल मांडवगडे व सहभागी कलावंत सर्वश्री रामेश्वर काळे, स्वप्नील बोबडे, यश यावले, वीरेंद्र गावंडे, विशाल पांडे यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संगीत क्षेत्रातील गुरुदेव प्रेमी मंडळींची उपस्थिती होती. पाहूया या संघाने बारामती येथे सादरीकरण केलेल्या कार्यक्रमाची एक झलक.
ज्ञानोबरायांपासून ते तुकडोजी महाराजांपर्यंत सगळ्यांवरती अभंग झाले आणि म्हणूनच या वर्षीचा सृजन भजन स्पर्धा दोन हजार एकवीस स्पर्धा काय, जेवणानंतर ही स्वतःच्या भजनांनी सगळ्यांना धुंद करून टाकलं भक्तीमध्ये. जवळपास पंच्याहत्तर हजार रुपयांचं पारितोषिक, सन्मान चिन्ह विदर्भानं पटकावलाय. अमरावतीचा संघ आहे गोपाळ रासोडकर, प्रथम क्रमांकाचं पारितोषिक. मी हरिभक्तपरायण माऊली महाराज जळगावकर आणि रोहित दादांना विनंती करेन, जोरदार टाळ्यांनी आपण या संघाचं कौतुक करूयात. भक्तीमध्ये न्हावून निघणं काय असतं या संघाच्या सादरीकरणानंतर आपल्या सगळ्यांना कळालं. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात अमरावती संघाचं. विदर्भानं यावर्षी पटकावला नंबर.
अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.